नमस्कार. जानकी जेव्हा सयाजीरावांना बघते तेव्हा मात्र तिला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. सयाजीरावांना मात्र त्यांची अजिबात लाज वाटत नसते. आपला सगळा प्लॅन फसलाय याचं त्यांना काहीच वाटत नसतं. ऐश्वर्या सुद्धा तिथेच उभी असते. त्यावेळेला ऋषिकेश सयाजीरावांना म्हणतो, काय गरज होती सयाजीराव विखे पाटील हे सर्व करायची? रणदिव्यांची प्रॉपर्टी हडपायची होती का? स्वतःमध्ये ताकद नव्हती का? अरे जरा तरी लाज बाळगायची ना लाज. पण लाज नावाची प्रकारच कुठे आहे तुमच्याकडे? तेव्हा मात्र सयाजीराव म्हणतात, ऋषिकेश तुझ्या तोंडाला आवर घाल. कोण समजतोस कोण रे तू स्वतःला? ऋषिकेश, तुमच्यामुळे माझ्यावरती ही वेळ आली. मला तुमची प्रॉपर्टी नको आहे, तर मला तुम्हा रणदिव्यांना रस्त्यावर आणायचं आहे. कटोरं घेऊन तुम्हाला भीक मागायला लावायचं आहे आणि ते दृश्य मला अगदी मन भरून बघायचं आहे. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, एक गोष्ट लक्षात ठेवायची सयाजीराव विखे पाटील, जोपर्यंत जानकी आणि ऋषिकेश जिवंत आहेत ना तोपर्यंत त्यांच्या कुटुंबावरती ही वेळ कधीच येणार नाही. एकच सांगतो आणि शेवटचंच, माझ्या कुटुंबाच्या वाटेला सुद्धा जायचं नाही, नाहीतर तुमची अवस्था खूपच बिकट करेन, तुम्हाला तुमची लायकी दाखवेन, कळालं का? तेव्हा मात्र सयाजीराव खूपच चिडलेले असतात, त्यांना खूपच राग आलेला असतो. सयाजीराव मोठ्याने बोलतात, आता सगळंच संपलं, मला तर कळतच नाहीये की काय करावं ते. पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला सोडणार नाही. तेव्हा जानकी तिथलाच पडलेला एक दांडका घेते आणि त्या दांडक्याने सयाजीरावांना चांगलीच तुडवत तुडवत पोलीस स्टेशन पर्यंत आणत असते. ऐश्वर्याच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. ती म्हणत असते, जानकी थांब, जानकी तू माझ्या डॅड सोबत असं वागू शकत नाहीस, जानकी थांब पहिल्यांदा. पण जानकी मात्र काहीच ऐकत नसते. जानकीला मात्र खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला जानकी ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या गप्प बस, उगाच मध्ये मध्ये लुडबुड करू नकोस ऐश्वर्या, आणि एकच सांगेन ऐश्वर्या शांत राहा. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, जानकी हे सर्व थांबव, कशाला उगाच तू त्यांना मारतेस, अगं त्यांच्या वयाचा तरी विचार कर. जानकी मला कळतंय, पण तू जरा शांत हो. तेव्हा ऋषिकेश ऐश्वर्याच्या सनसनीत कानाखाली मारतो. ऋषिकेश ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या गप्प बस, तुझ्या तोंडाचा पट्टा बंद कर, आणि मला तर तुझ्याशी या विषयावर बोलायचंच आहे, पण आता जे काही बोलायचं असेल ते पोलीस स्टेशनमध्येच. जानकीने सयाजीरावांना चांगलंच तुडवून काढलेलं असतं. तेरा त्यांचा चेहरा लालबुंद झालेला असतो. तेवढ्यात मात्र जानकीने सयाजीरावांची कॉलर पकडत त्यांना फरफटत पोलीस स्टेशनच्या पायरीवर ढकललेलं असतं. तेवढ्यात इन्स्पेक्टर साहेब मोठ्याने बोलतात, जानकीताई अहो काय चाललंय हे? तेव्हा लगेच जानकी बोलते, तुम्हाला तर माहितीच आहे.
कारण आपला तर शोध सुरूच होता नक्की मास्कमॅन कोण आहे ते. हा मास्कमॅन दुसरा तिसरा कोणी नसून सयाजीराव विखे पाटीलच आहे. तेव्हा मात्र मोठ्यानी इन्स्पेक्टर साहेब बोलतात, काय सयाजीराव विखे पाटील म्हणजे या माणसाने पोलीस स्टेशनमध्ये राहून सुद्धा ही अशी कारस्थानं केली. तेव्हा लगेच जानकी बोलते, या माणसासारखी माणसं कधीच सुधारू शकत नाही. हा माणूस कधीच कोणाला सुखाने राहून देणारच नाही आणि माझा तर आता या माणसावरचा विश्वासच उडाला. या माणसाला त्याची लायकी दाखवलीच पाहिजे. तेव्हा मात्र सयाजीराव खूपच चिडलेले असतात आणि ते मोठ्याने बोलतात, जानकी तोंडाला आवर घाल, कारण तू जे काही बोलतेस ना त्याच्यामुळे तुझ्या आईला चांगली शिक्षा भोगावी लागेल. तेव्हा मात्र जानकी मोठ्याने बोलते, त्याची काळजी करायची तुम्हाला गरज नाही, मी बघेन काय करायचं ते, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही आहे आणि मला तर तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. आत्ताच्या आत्ता तुम्ही माझ्या आईला समोर आणायचंच. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, जानकीताई तुम्ही काळजी करू नका, थर्ड डिग्री दिली ना की बरोबर सगळं सत्य ओकायला लागतील. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, कशाला थर्ड डिग्री वगैरे काही नको, ते सांगतील ना. अहो डॅड तुम्ही सांगा ना तुमच्या तोंडाने, कशाला उगा सत्य लपवताय. तेव्हा सयाजीराव म्हणतात, ए तू गप्पा बस, त्यांना थर्ड डिग्री देऊ देत नाहीतर काहीही करू देत तरी मी सत्य नाही ओकणार. मी या जानकीला कधीच तिच्या आईला भेटू देणार नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब सयाजीरावांना जेलमध्ये टाकतात आणि त्यांना चांगलंच तुडवतात. थोडक्यात त्यांना थर्ड डिग्रीज दिली जाते. तेव्हा मात्र सयाजीराव शेवटी नाईलाज असतो सत्य ओकतात आणि शेवटी जानकीची आई कुठे आहे हे सत्य सर्वांसमोर आलेलं असतं. जानकी खूपच खुश झालेली असते. जानकी स्वतःच्या आईला आणण्यासाठी त्या जागेवर पोहोचलेली असते. तिथे माया आणि लताला बांधून ठेवलेलं असतं. जानकी त्या दोघांनाही सोडवते आणि घरी घेऊन येते. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, जानकी शेवटी तू जिंकलीस, जानकी तू तुझ्या आईला घेऊन आलीसच. तेव्हा लगेच जानकी बोलते, हो मी माझ्या आईला तर आणलं, पण तुम्हाला माहिती आहे का आई खरा मास्कमॅन कोण आहे? आई दुसरा तिसरा कोणी नसून तो मास्कमॅन सयाजीराव विखे पाटील आहे. त्याला आपल्या प्रॉपर्टीची गरज होती, आपली प्रॉपर्टी पाहिजे होती आणि आपल्याला रस्त्यावर आणायचं होतं. हे ऐकताच सगळ्यांना खूप धक्का बसतो. त्यावेळेला नानासाहेब म्हणतात, नाही आता या सयाजीला मी सोडणार नाही, आता या सयाजीची मी वाट लावणार म्हणजे लावणारच. नाही ना त्याला बाहेरचा रस्ता दाखवला तर बघच, आता तर तू बघ त्याला फासावर लटकवतो की नाही. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, नाना नाना तुम्ही शांत व्हा, नाना नाना कशाला तुम्ही काळजी करताय, प्लीज शांत झालात तर बरं होईल, नाना प्लीज समजून घ्या ना. त्यावेळेला लगेच नाना बोलतात, मला काही समजून घ्यायचं नाही, आता एक गोष्ट मात्र मला कळून चुकले, ती म्हणजे कितीही काही झालं तरी सुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही आहे आणि मला कोणालाही माफ करायची इच्छाच नाही. आता मात्र बस झालं. आता या सयाजीराव विखे पाटलाला धडा शिकवायचाच, त्याला दाखवून द्यायचं की रणदिवे म्हणजे काय आहे ते. तेव्हा ऋषिकेश बोलतो, हो, त्या सयाजीरावाला दाखवून द्यायचं की रणदिवे म्हणजे नक्की काय आहे ते. काळजी करायची गरजच नाही. आता तुम्ही बघा मी काय काय करतो ते. तेव्हा लगेच ऋषिकेश आणि जानकी बोलतात, काही करायची गरज नाही. सयाजीराव विखे पाटलांना जेलमध्ये टाकलेलं आहे आणि त्यांची केस कोर्टात उभी राहीलच. तेव्हा आपण बघूया काय करायचं ते. तुम्हाला काळजी करायची गरजच नाहीये. तेव्हा मात्र सयाजीराव खूपच चिडलेले असतात. सयाजीराव इकडे इन्स्पेक्टर साहेबांना म्हणत असतात, सोडा मला, जर का तुम्ही मला सोडलं नाहीत ना तर बघा मी काय करेन ते. आता मात्र मी एकेकाची वाट लावणारच आणि एकेकाला संपवणारच, प्रत्येकाला तुम्हाला सांगून ठेवतोय. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, आधी जेलमधून तर सुटून दाखवा, जेलमधून सुटलात ना तर नक्कीच बघू. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची सयाजीराव विखे पाटील, तुमचे दिवस भरलेत आणि तुम्हाला कोणीही माफ करणार नाही. आता तुम्ही कितीही प्रयत्न करा तरी सुद्धा तुमच्या आयुष्याची माती झालीच समजायची. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकी आणि ऋषिकेश सयाजीरावांना कायमचं गजाआड पाठवतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.